मुलगी गर्भवती राहिल्याने आईने केली हत्या, लहान बहिणीचाही हत्येत सहभाग. हत्या करण्यासाठी तिच्या अल्पवयीन बहिणीने देखील केली मदत. शनिवारी पोलिसांनी आरोपी महिला ममता दुबे हिला अटक केली आहे. मुलगी गर्भवती राहिल्याने संतप्त झालेल्या महिलेने मुलीची हत्या केली आहे. हत्या दडपण्यासाठी मुलीने गळफास लावल्याचं आईनं पोलिसांना सांगितलं होतं. मात्र शवविच्छेदन अहवालातून शनिवारी हा प्रकार उघडकीस आला. हत्या करण्यासाठी तिच्या अल्पवयीन बहिणीने देखील मदत केली. शनिवारी पोलिसांनी आरोपी महिला ममता दुबे हिला अटक केली. अस्मिता दुबे वयवर्ष 20 ही तरुणी नालासोपारा पश्चिमेच्या यशवंत गौरव येथील फेजमधील जय विजय नगरी या इमारतीत आई वडील तसेच लहान बहिणीसह राहत होते. गुरुवारी दुपारी तिने गळफास लावून आत्महत्या केल्याची फिर्याद आई ममता दुबे हिने Nalasopara Police ठाण्यात दिली होती. त्यानुसार पोलिसांनी अकस्मात मृत्यूचा गुन्हा दाखल केला होता. मात्र तिचा चेहरा सुजलेला होता, तसेच दोन्ही हातावर चावा घेतल्यानं निशाण होते. त्यामुळे पोलिसांना संशय आला आणि त्यांनी तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मुंबईच्या जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आला. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर अस्मिताची मृत्यू ही आत्महत्या नसून गळा आवळून केल्याचं निष्पन्न झालं. गर्भवती राहिल्याने आईने हत्या केली होती. याबाबत माहिती देताना Nalasopara Police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल दळवी यांनी सांगितले की मयत अस्मिता ही गर्भवती राहिल्याचे तिच्या आईला समजल्याने ती प्रचंड संतापली होती. तिने मुलीला बेदम मारहाण केली. तिचे 17 वर्ष लहान बहिणीने तिचे पाय धरले तर आई अस्मिताने दोन्ही हातावर चावा घेतला, तसेच दोरीने गळा आवळून तिची हत्या केली. ही हत्या दडपण्यासाठी तिने अस्मिताने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा बनाव रचला होता. या प्रकरणी नालासोपारा पोलिसांनी ममता दुबे हिच्यावर शनिवारी भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून अटक केली. दुसरी आरोपी अल्पवयीन असल्याने तिला सुधारगृहात दाखल करण्यात येणार आहे. या प्रकरणात मुलीच्या वडिलांची भूमिका काय तसेच घटनेचा पुढील तपास करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.